जय जवान, जय किसान, जय खानदेश. सगळं आपला गोर परिवारला आपला खानदेशचा शेतकरी दिनेश भाऊ गमते राम राम मंडळी. भाऊ सोनी, आज जो व्हिडिओ आहे आपला आवश्य आपला केसर आंबानी जी नवीन झाडाची प्लांटेशन करेले त्यांनी जी छाटणी किंवा कठीण आहे फांद्यासनी त्याबद्दल आपले माहिती देणे आपला परिवारले. तरी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत दाखा. तसंच आपला यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा जे बी आपला परिवार नवीन होईल. तसंच बेल आयकॉनला क्लिक करा, इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा. सगळं आपलं गोड परिवारले आईच सांगस. आई जे झाड आहे सगळं परिवारले आपण व्हिडिओ मार्फत माहिती वेगवेगळ्या प्रत्येक क्षेत्रांनी माहिती देवाना प्रयत्न करतस. तरी असंच आपला पुढे पण व्हिडिओ दाखवत राहा. सगळं परिवारला हेच सांगस. आपण खूप काय व्हिडिओ शेड्यूल असताना आपल्या परिवाराला टाईम काढायची व्हिडिओ बनवणार प्रयत्न करतस आणि एडिट बी आपणच स्वतः करतात करतस. तरी सगळं परिवारला हेच सांगस. लोक शकतात भाऊसोनी आहे जे झाड आहे आपलं याले लागवडले सहा ते सात महिना होई जायलेत आणि याने जी ग्रोथ आहे आणि जो स्टम आहे अहो स्टम बी दाखवू शकतोस तुम्ही. आणि जे झाड आहे आपलं ते एकदम निरोगी आणि सक्षम आहे. आता आई जे झाड सहा ते सात महिन्यांना वयले आई झाड असं वाढस आपले त्या झाड कमीत कमी दोन ते अडीच वर्षानं झाड होई. पण व्यवस्थित नियोजन लक्ष आपण देवाना प्रयत्न करा ना. त्यांना मागे आपले एक लहान मुलगा सारखं ते लगेच आपले काही ना काही कोणता बी रूप आपले फळ देवाना प्रयत्न करस. आता आपली पहिली कठीण विजय आले तरी आपण युथ आधी कठीण माहितीवर आणि त्यांना काय काय फायदा आहे, काय काय लाभ आहे आणि जे अंतर आहे ते बी तुम्हाला मी माहिती परत एकदा दिलेस मागला व्हिडिओ आपली बडी माहिती दिलं जे आपला प्रत्येक यूट्यूब चॅनलवर वेगवेगळ्या व्हिडिओ टाकलेत. तरी आपला यूट्यूब चॅनल परत एकदा सांगा तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनले क्लिक करा घंटीले आणि आपला व्हिडिओ तुम्हाला तडे पूर्ण दाखल भेटतील. आता जे आपलं माप आहे लाईन टू लाईन बारा फूट आणि आई जे झाड टू झाड अंतर आहे हे आपलं सहा फूट आहे. आणि आई जे आपली कठीण आहे, कठीण कराना फायदा एकच आपले आपल्या झाडले जास्तीत जास्त हाईट न जाऊ देता, कारण आई झाड कलम आहे त्यामुळे आपल्या याले हाईट एकदम मेंटेन ठेवणे आहे. आणि आपली जी साईडने जी जागा आहे जो मोठा पेस आहे त्यामुळे आपल्या फांदे डेव्हलप करण्यात जेणेकरून आपलं झाडले जास्तीत जास्त फळे येतील आणि क्वालिटी राहील. आणि जे काही हाईट राहस ते हाईट राहावं नाही, कारण हाईट राहावामुळे खूप काय प्रॉब्लेम येतस, जा फळनी संख्या बी कमी राहील. प्लस जे काय हवा चालस त्या हवानं आपलं फळ खराब होस.
आणि त्यामुळे आपलं खूप काही नुकसान होस. आते दादा कॅमेरा भाऊ ये बा, आता आपण राहू दुसरी कटिंगवर. आता सगळं परिवारले आपण कटिंगबद्दल माहिती दी राहू आहे का भाऊ सोनी. आई जी कटिंग आहे आपली, आई कटिंग आपण करी राहणार. अर्धा इंच सोडीशीच आपल्या पुढे कटिंग करणे आणि जी फांदी आपले सक्षम वाटणी तीच फांदी फांदी आपले ठेवणी आहे आणि जी फांदी आपले कट नाही करणे तिनं आपल्या आड जो डोळा राहतस ना त्या डोळा आपले क काढी लेणार आहेत. कारण काय जे आपल्या जी फांदी आहे जी आपले थोडी सक्षम कमी वाट राहिली त्याही टणक बनी, खाल्ला जो आपला स्टम आहे तो बी जाड बनी, म्हणजे ते काय पुढे झाड असण्याची क्षमता आहे फळदार आणि ती व्यवस्थित राही आणि फांद्या आपल्या सक्षम राहतील. तरी आपले अशा प्रकारे कटिंग करणे दादा दगड. आता आई जी फांदी आपले इले आपले जास्त पुढे अजून जाऊ देणे नाही, इले आपण आठ अर्धा इंच सोडीची कट मारले, कारण आता आई जे आई आपलं जास्तीत जास्त जागा कव्हर करी. आणि परत सांग तुम्हाला का आठ जर आऊ डोळा राहणार आऊ डोळा आपले काढी लेणार आहे, जी आपले फांदी कट करणे नाही ती. अशा प्रकारे आपले कटिंग लेणे आहे आणि कटिंग लेवानंतर यावर आपले एक स्प्रे लेणार आहे. जर आपल्यावरी शक्य होऊन आपण स्प्रेने बी माहिती देवाना प्रयत्न करतो. तरी असंच आपला दादा आपला परिवारला थोडा आपला प्लांटेशन दाखवणे ते बघू शकता सगळं परिवार असं आपलं सहा ते सात महिन्यांना बाग बनायले आणि बनवण्याचा प्रयत्न करा नु. आज नाही तारीख म्हणजे झाड आहे आपलं सहा ते सात महिन्यांना वयले, आज असं वाटलं नाही झाड ते खूप काय दीड ते दोन वर्षानं किंवा अडीच वर्षानं झाड बनेल असं. असंच आपलं ऊर्जामा एनर्जीमा प्रत्येक शेत क्षेत्रामा कामे करा, सगळं परिवारला माहिती सांगा आणि कामे करीत राहत असं नाही म्हणत मी कामे करतात, पण ज्या काय भाऊ परिवार कुठेतरी शेत शेतीमा अडचण मिळणार ना त्या मग बाहेर येण्याचा प्रयत्न करा आणि मेहनत करा, व्यवस्थित नियोजन प्रमाणे करा, खूप काही आपल्या त्यामा बेनिफिट भेटस. आपला कराना कार्य आहे. शेवट तुमले परत परत सांगायचं मी, देवबान आत्मा देणं न देणं देवबान आत्मा आपलं कराना काम आहे, आपण त्या गुंताजी येले आणि असंच आपण पुढे पण नवनवीन माहिती देवाना प्रयत्न करू आपलं सगळं परिवारले. आणि आपल्या जे कठीण करेले यावर आपले स्प्रे ले लेण्यास पडत भाऊ सोनी. तसंच आपलं जे काय नवीन जाणकार वाला भाऊ राहतील त्यासले बी एक माहिती विचारीसनी आपली पुढली प्रोसिजर करानी. असंच आपला वेगवेगळा थोडा थोडा फळपीक मा बी वळा आपला सगळं शेतकरी परिवारला मी सांगत.
तरी तुमले सगळं आपलं परिवारले कठीण कशी करानी आणि काय फायदा आहे ती तुमले सगळी माहिती दिदीच. तरी जी स्प्रेने माहिती होती ती पण आपण देवाना प्रयत्न करू आपल्या परिवारले. बघू शकतस सगळं आपला गोड परिवार. ते आपले जी कठीण आहे, कठीण वाहनांतर आपले तुमले बोललोच मी व्हिडिओमा, ते स्प्रे लेवाना खूप गरज न राहस, कारण आपण ज्या फांद्या कट करेल आधीच कॅमेराला भाऊ दाखव, या ज्या आपल्या फांद्या कट करेल आहेत जेणेकरून आडे बुरशीजन्य रोगना प्रादुर्भाव न आले, तसंच कीटकनाशक यासना पण काय प्रॉब्लेम आला नाही, त्यामुळे आपले स्प्रे करायला खूप गरज न राहस. तरी आंबाने कठीण म्हणा, कोणतं बी आपण फळबागने कठीण करा म्हणी, पेरूने म्हणा, अदर कोणतं बी म्हणा, ते आपण स्प्रे लेवाना त्यामा बुरशीनाशक कीटकनाशक आहे. तरी आणखी आपलं भाऊ कॅमेरा भाऊ विभागे दुसरं काम पण चालू राहणार आणि ते पण आपला परि परिवारला दाखवणार प्रयत्न करू. बघू शकता तुम्ही, आई आपली पहिली पहिला वेळेस आपण बांधलेलो होतो आडे, पण थोडी हवाना प्रमाण जास्त असल्यामुळे परत आपले एकदा काठी गाडीची नवीन बांधणी करेल. बघू शकता तुम्ही, याने जी कलम आहे केसर आंबानी कलम आई वरती आहे, त्यामुळे जी काय हवा येई त्यामुळे यावर जास्त हवाना दाब पडी, त्यामुळे आपण अगदी व्यवस्थितरित्या बांधणी करी राहणार. असंच आपण व्यवस्थित लहान बाळसारखं जर आपण त्याले लहानपणापासून व्यवस्थित नियोजन आणि लक्ष ठेवं ते तेव्हा आपले ते फळ देस. बघू शकतास तुम्ही. आणि कॅमेराला भाऊ बघू शकतास आपली जी लागवड करेल आई आई काय आपल्या कोणाकडे सांगायला तर नाही, आपलाच Khandesh Na Dinesh Bhau शेतकरीनी आई आपलं आपलं आपण जर व्यवस्थित नियोजन आणि म्हणलायच नाही कोणती बी गोष्ट आवडते करी त्या म्हणजे आपले शिकायला भेटत. आडे कोणी जेल नाही, आपले आपलेच हातोरी मार्किंग करेल ना आपणच लागवड करेल. कॅमेराला भाऊ दगड लाईन बघू शकतात, फळबागने लाईन आहे दादा, इकडनं असं सरळ दागा ही बाकी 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 आई दाखा तुम्ही, आई जी लाईन आहे आई तुमले असं दाखा तुम्ही, आता बी लाईन तुमले सरळच दाखाई. आणि भाऊ ही बाग तिंगी दाखवायची आपला परिवारले, ही बाग तिंगी बांधणी व्यवस्थित करेल आपण सरळच लाईन दाखाई. आणि दादा असं बी दाखा दाखा तुम्ही, असं बी जी आहे ते क्रॉसिंग मा बी तुमले सरळ लाईन दाखाई. म्हणजे याले खूप असं शेती कराना एक आनंद आणि एक टेक्नॉलॉजी आपल्या त्यामध्ये दाखायला भेटत, त्यामध्ये शिकायला भेटत. तरी आपला काकांच्या स्प्रे मारीच राहणार. असंच आपण जसं आपण लहान मुलगाले लक्ष देतात तसंच आपलाही पीकले लक्ष द्यायचे, काय प्रॉब्लेम येत नाही खूप काही व्यवस्थित त्या मग आपले शिकायला भेटत. आपले जोगे बोलत ते फक्त आपले शिकल्यावर किंवा त्या माहिती उपलब्ध कशी करा आणि ते आपला हात नाही. दाखवा भाऊ सोनी, पुरा दगडेत आडे आणि दगडात मग आपण केसर आंबाना फळबाग उभा उभा राहणार प्रयत्न करणार होतो आणि मोठा आंबा तुमले दाखवायला जे ते ते बी एवढंच झाड होतं आपलं. आणि आज आपण एवढी डेव्हलप करेले तरी सगळं आपलं गोड परिवारले आपला Khandesh Na Dinesh Bhau आईच सांगस. आणि परत एकदा आपला जे बी परिवार यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर नवीन होतील तरी आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनला क्लिक करा घंटीले आणि इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा. सगळं आपलं गोड परिवारला आपला Khandesh Na Dinesh Bhau आईच सांगत. जय जवान, जय किसान, जय खानदेश. राम राम मंडळी.